नमस्कार मित्रमैत्रिणींनो, श्री स्वामी समर्थ. पुस्तकांची दुनिया या आपल्या कथाकथनाच्या यूट्यूब चॅनलवर मी सौ पूनम सोमनाथ पाटील आपले अगदी मनापासून सहर्ष स्वागत करते. मित्रांनो, सध्या आपण आनंद यादव सरांची घरभिंती ही आत्मचरित्रात्मक कादंबरी वाचत आहोत. या कादंबरीच्या पुढील वाचनाला सुरुवात करण्यापूर्वी एक नम्र विनंती, ती म्हणजे जर कोणी आपल्या चॅनलवर नवीन आले असेल, जर कोणी आपला चॅनल पहिल्यांदाच पाहत असेल तर प्लीज आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा व शेजारील बेल आयकॉन नक्की दाबा. त्याचबरोबर तुमचे अभिप्राय, मते मला कमेंटद्वारे सांगायला अजिबात विसरू नका. आणि हो, व्हिडिओ आवडल्यास तो जास्तीत जास्त शेअर करा. शेअर करणं हे अत्यंत आवश्यक आहे. तर चला मग वाचनाला सुरुवात करूयात. सप्टेंबर बहात्तरच्या दुसऱ्या पंधरवड्यात दादा अचानक पुण्याला आला. त्याचं असं येणं माझ्या सवयीचं झालं होतं. घरात त्याची आणि आईची किंवा शिवाची काही ना काही कारणावरनं भांडणं झाली की तो तसाच उठून पुण्याला येई. घरात पुण्याला जातो म्हणून कुणाला सांगत नसे. पहिल्या पहिल्यांदा गावाकडं कुणाला चिंतागती करत नव्हतं. सकाळी बाहेर गेलेला दादा संध्याकाळ झाली तरी आला नाही की मग घरातली माणसं समजत दादा पुण्याला गेला वाटतं. वर्षातनं एखाद दुसरी अशी त्याची फेरी पुण्याला होत असे. मीही तो पुण्यात आला की या म्हणे. आलाच त्याचा आनंद झाला अशी भावना दाखवी. अगं स्मिता, दादा आले. स्वाती, कीर्ती, तुमचे आजोबा आले बघा, असं म्हणे. हेतू असा होता की दादाला बरं वाटावं, मन उल्हासित व्हावं. स्मिताही त्याला अतिशय आदरानं वागवी. त्याला जे हवं ते भरपूर आग्रह करून खायला घाली. आतून मात्र मला काळजी लागलेली असे. भांडणं झालेले असणार. दादाला आईने शिवा तोडून बोललेले असणार. शिवा कदाचित दादावर धावून गेला असणार. मळा घालवून घरादाराच्या नशिबात कायमचा रोजगार आणलास, सगळ्यांच्या हुब्या जन्माचं वाटोळ केलंस, आता तुला आयतं बसून खायला पाहिजे, किती राबायचं घरादारानं, असं रागाच्या दणक्यात शिवा किंवा आई बोललेले असणार. दादाच्या मनावर त्याचा फार मोठा आघात होई. आपल्या हातून आभाळा एवढं घोर पाप झालं असं वाटून तो पुन्हा पुन्हा खचून जाई. म्हातारपण आल्यामुळं घरातल्या पोरीही त्याला वाटेल तसं बोलत होत्या. तरुणपणात दादानं सगळ्यांना छळलं. कुत्र्यांनीपट लोंढारासारखं कामाला झुपलं. त्याचं उट्टा आता जे ते त्याच्यावर काढत होतं.
सगळीच अशी उठून कावकाव करू लागली की मग दादाला या घरात राहणं नको वाटे. प्रसंगी त्याचं धान्य संपल्यावर त्याची उपासमार होई. घरात कुणी खायला घालत नसे. घातलं तरी अर्धवट घातलं जाई. भरपूर खाण्याची सवय असलेल्या दादाची त्यामुळं उपासमार होई. दादा उठून पुण्याला येई. तो आला की हे सगळं आठवून मला वाईट वाटे. दादा आपल्या स्वभावाप्रमाणे तरुणपणी वागला. त्यानं सगळ्यांना धारेवर धरलं हे खरं असलं तरी आता आईनं नि शिवानं नि बाकीच्या भावंडांनी दादाशी असं वागू नये असं वाटे. त्यांना मी समजावून सांगे. आई, शिवाला माझं सांगणं पटत नसे. तेही आपल्या मूळ स्वभावाप्रमाणे वागत होते. आईनं दादाचा जात खूप सोसला होता. तो इतका सोसला होता की आईनं क्षमा करणं, दया दाखवणं शक्य नव्हतं. ती संधी मिळेल तिथं दादाला बोलत होती. संधी मिळेल तेव्हा अर्धपोटी ठेवत होती. प्रसंगी उपाशीही ठेवत होती. बाकीची पोरंही आईचं अनुकरण करत होती. आप्पा मात्र दादाविषयी सहानुभूती बाळगून होता. मनानं तो माझ्याशी जवळ होता. मी सांगेन त्याप्रमाणे वागण्याचा, माझे विचार आचरणात आणण्याचा प्रयत्न करत होता. पण त्याच्या विचारांना घरात स्थान नव्हतं. नुकताच कुठं तो बावीशीत आला होता. वर्तनात अजून प्रौढपणा नव्हता. आताशा त्याला नोकरी लागली होती. महिन्याला शंभरभर रुपये तो घरात आईकडं खर्चाला देत होता. ही गोष्ट खरी होती. पण अजून त्याच्या विचारांना, मतांना अधिकाराचं स्थान प्राप्त झालं नव्हतं. मुख्य म्हणजे आई मळा गेल्यापासनं आजवर आपल्या मताप्रमाणे वागत आली होती. पोरांना तिनं गेल्या आठ नऊ वर्षात लहानाचं मोठं केलं होतं. आपल्या स्वतःच्या इच्छेप्रमाणे पोरांना वागवत आली होती. नि पोरांनीही तसंच वागावं, जास्त शहाणपण करू नये अशी तिची अपेक्षा होती. त्यामुळे आप्पाला ती तशी मानत नव्हती. माझाही विचार ती प्रत्येक वेळा मानेलच असं नव्हतं. त्यामुळे दादाचे घरात हाल होत होते. त्याच्या खर्चासाठी मी सतत पैसे पाठवत होतो, तरी त्याला एका गोष्टीचं दुःख वाटे. आपण म्हातारं झालो तरी आपली बायको आपल्यावर दात धरून हाय, सारखी रागराग करती. एवढी पोरं मी जन्माला घातली, पर त्यातलं एक बी ह्यो माझा बा हाय, ह्याला मी उलटून कसं बोलू ह्याचा विचार करत नाही. माझा सगळा संसार इनारच झाला. जलम वाळूत पाणी वतल्यागत फुकट गेला. मळा गेल्याचं त्याचं दुःख त्याहून मोठं होतं. पण तिथं तो असहाय्य होता. त्याला काही करता आलं नाही. पण हे आई, शिवा, बाकीची पोरं समजून घेऊ शकत नव्हती. दादाचं आता वय झालेलं. सत्तरीच्या आसपास तो आला होता. तरुणपणात फारशी तुसासाची कामं न करता तो सुखानं वेळच्या वेळी खाऊन, वेळच्या वेळी दुपारच्या झोपा काढून, मनाची करमणूक करत गावात तासभर हिंडून मळ्याकडे येत होता.
बाकीच्या सगळ्यांना मात्र कामाला जुंपून जात होता. हे खरं होतं. पण आताची त्याची परिस्थिती वेगळी होती. आता म्हातारपणामुळं त्याला कामं होत नव्हती. जन्मभराची त्याची सवय आता मोडता येणं शक्य नव्हतं. म्हणून तो काम न करताच हिंडत फिरत होता. तशाच पोटाचा अल्सरचा आजार, पोटात कधी दिवसभर तर कधी दुपारपासनं पुढं खूप कळा करत. त्या सोसत तो नुसता झोपून राही. त्याला वाटे कुणीतरी पोरानं किंवा बायकोनं येऊन आपली चौकशी करावी, पण ती कुणी करत नसत. त्याला दुःख होई. पोरांना किंवा आईला कामाचा डोंगर समोर दिसत असे. तो डोंगर इकडचा तिकडं करता करता ती रोज मेटाकुटीला येत. अशा वेळी दादाच्या आजाराची चौकशी करायला कुणाला सवड नसे. औपचारिक वरवरची तरी तात्पुरती चौकशी करावी इतकं समजण्याइतकी ती मनं शिकलेली नव्हती, पार अडाणी होती. दादाच्या बाबतीत घरादाराची सगळी अशी गुंतागुंत झालेली. त्याचं अडाणी मन परंपरेचा एका भक्कम सनातन रूढीचा पिंड होता. त्याच्या काहीशा आळशी स्वभावानं त्याचा जन्मभर कब्जा घेतलेला. त्याला भूक आवरत नसे नि तोंडही आवरत नसे. आवडीचं सतत भरपूर खावं असं वाटे. ह्या सगळ्याचा तो बळी होता, त्याची त्याला कल्पना नव्हती. त्यामुळे दादाविषयी मला करुणा वाटे. त्याला दुखू नये, त्याला सुखाचे दिवस यावेत असं वाटे. म्हणून त्यानं घरात कुणाला न सांगताही येण्याची चूक केली असली तरी ती मी त्याला रागवत नव्हतो. यावेळी तो स्वाती कीर्तीसाठी कुठल्या तरी उसाच्या कांड्या घेऊन आला होता. पोरींना त्यानं तो ऊस चिंबून चिंबून कौतुकानं खायला दिला. दोन दिवसात दौलतचं पत्र आलं की दादा तिकडं न सांगता भांडून पुण्याला आलाय, तो पोचल्याचं कळवा. मी अगोदरच कळवलं होतं, पण पत्र आल्यावर वस्तुस्थिती कळाली. दादाला म्हणालो, आता कागलला जाऊच नको, दुष्काळी वातावरण हाय, हितच खा आणि हितच राहा. दादानं फक्त मान हलवली. पोरींची शाळा सकाळी असे, त्या दुपारी परत आल्या की दादा त्यांच्याबरोबर गप्पा मारत बसे. संध्याकाळी जवळच्या रोकडोबाच्या मंदिरात, नदीच्या घाटावर तर कधी शिवाजी उद्यानात त्यांना घेऊन तो जात असे. प्रसंगी त्यांना गोळ्या घेऊन देई. मी आणि स्मिता दोघेही बारा एकच्या दरम्यान परत येत असू. दुपारपासनं पुढं आम्ही सगळे घरी असू. पण दादाशी फारसं बोलायला जमायचं नाही. माझी शेती सुटलेली, सगळा व्यवसाय बदलून गेलेला. त्या व्यवसायातलं दादाला काही न कळणारं. फार तर उसाचा पाला कापायचा जायचं. त्यामुळं दोन तीन दिवस गेले की दोघात बोलायला काहीच विषय राहत नसे. मी माझ्या विषयात, वाचनात, लेखनात बुडून जाई. स्मिता आपल्या स्वयंपाक पाण्याचा किंवा तशाच कसल्या तरी कामात बुडून जाई.
मुलीही उन्हं उतरली की वाड्यातल्या मुलींबरोबर गच्चीत किंवा वाड्याच्या अंगणात जात असत. पुष्कळ वेळा मी किंवा स्मिता त्यांना अभ्यासाला बसवत असू किंवा अभ्यास घेत असू. त्यामुळे त्यांना दादा बागेत घेऊन जाऊ शकत नसे. दादाला वाचायला काही येत नव्हतं. रेडिओ ऐकण्यात या वयात दादाला रस नव्हता. जन्मात त्यानं कधी तो ऐकला नव्हता. त्यामुळे तो घरात नुसता बसून राही. कुणाशी काही बोलत नसे. त्यामुळे त्याला कंटाळा येई. कंटाळा आला की झोपून जाई. उठला की पुन्हा बसून राही. संध्याकाळी माझ्याकडं कुणी आले की आमच्या वाङ्मयीन गप्पा ऐकत बसे. त्यातलं त्याला काही कळत नसे. तरीही तो जिवंत माणसं समोर बोलतायत, कशावर तरी वाद घालतायत, कुणाविषयी तरी बोलून हसतायत, कुणाच्या तरी चुका काढतायत एवढं त्याला कळे नि त्याचा वेळ निघून जाई. पण हे काही रोजचं नसे. रोज मी कागदात बुडून गेलेलो असे. स्मिता कामात बुडून गेलेली नि पोरी खेळात बुडून गेलेल्या. दादा फक्त मोकळा कोरडा एकटा. एक दिवस त्याच्या मनात काही विचार आला. मी लिहित बसलो होतो. पोरी आमच्या समोरून दूध पिऊन खेळायला निघून गेल्या होत्या. दादानं पोरींकडं पाहिलं. त्याला स्वाती कीर्ती उंच झालेल्या जाणवल्या असाव्यात. तो मला म्हणाला, स्वातीला कितवं वरीस? मी म्हणालो, आठवं संपल आता दोन तीन महिन्यांनी. आणि कीर्तीला? कीर्तीला सहा संपली की सातवं सुरू आहे. दोघी बी दोन वर्षाच्या आत बाहेर जन्माला आल्यात. होय, दोघीत कसं बसं दीड वर्षाचं अंतर. म्हणजे कीर्तीच्या पाठीवर आता सात वरस मूल नाही? होय. मी एकदम चमकलो. पाळणा लय लांबलाय. एवढा लांबू नका. दोन्ही बी पोरीच आहेत, पोरगा पाहिजे. होईल की आज ना उद्या. मी वेळ मारून नेण्याचा प्रयत्न केला. मला बी तसंच वाटत होतं. सुमिताला दिस गेल्यात असं तिच्याकडे बघितल्यावर लय दिस वाटत होतं. पर तसं काही दिसत नाही बाबा. होय, तिला थोडा वात सुटलाय, त्यामुळे तसं वाटतंय. मी संकोचल्यागत झालो. येळसरी पोरगा झाला म्हणजे बरं असतंय. उगच नवी तारा आलीया म्हणून साधनं बिधनं वापरू नका. पोरगा झाल्यावर मग पाहिजे तर वापरावीत. वाटलंच तर ऑपरेशन करून घ्यावं. आताच्या काळात आपल्या जन्माचं आपणच बघावं लागतंय दादा. पोरं आपापल्या जन्माचं बघत्यात आणि रमून जात्यात. मग पोरगा काय आणि पोरगी काय, सगळं सारखंच की. असलं तरी वसाला पोरगा पाहिजे की. म्हातारपणाची काठी असती ती. हं. मी नुसता हुंकारलो.
अळटळ करू नको. म्हातारपण वाईट असतंय. अशा वक्ताला आपल्या हक्काच्या पोराशिवाय कुणी नसतंय बघ. पोरीची जात परस्वाधीन. इचार करून वाग. मोठा मुलगा आहेस, तुझा वंश वाढला पाहिजे. बाकीच्यांची मला तेवढी काळजी नाही. आज ना उद्या पोरगा होईल की. आम्ही काय साधनं वापरीत नाही. देवाच्या मनात हाय काय कळत नाही. कीर्ती स्वातीनंतर स्मिताला दिस गेलं नाहीत. मग डॉक्टरला दाखवा, औषध पाणी करा. पोरी लहान आहेत. म्हटलं जरा दांडग्या होऊ द्यात मग बघावं. आता दांडग्या झाल्यात त्या. येळसरी पोरगा झाला पाहिजे बघ. मधी लय अंतर पडू देऊ नका. हं, बघतो आता. स्मिताची बी एड पुरी व्हायची होती, ती या वर्षी पुरी झाली. आता डॉक्टरकडं जाऊन तपासणी करून घेतो. मी दादाची समजूत काढली. स्मिता हे सगळं स्वयंपाकघराच्या चौकटीपाशी आतल्या बाजूला बसून ऐकत होती. वस्तुस्थिती अशी होती, कीर्तीला चार वर्ष पूर्ण होईपर्यंत आम्ही प्लॅनिंग केलं होतं. पाचव्या वर्षात मुलाची अपेक्षा केली होती. पण गेली दोन अडीच वर्ष स्मिताला दिवस जाण्याचा योग आला नाही. वाटलं होतं आज ना उद्या ते येतील. स्मितालाही तसंच वाटत होतं. पण तसं काही आज घडीपर्यंत घडून आलं नव्हतं. हे सगळं दादाला सांगण्यात काही अर्थ नव्हता. काहीसा संकोचही माझ्या मनात वावरत होता. दुसऱ्या दिवशी दादा झोपलेला बघून स्मितानं हा विषय माझ्यापाशी काढला. तिनंही चिंता व्यक्त केली. तिचं मतही दादासारखंच झालं होतं. तिची काळजी पाहून मीही चिंतागती झालो. दोन तीन दिवसांनी दिवाळीची सुट्टी सुरू होणार होती. मी स्मिताला म्हणालो, यंदाच्या दिवाळीच्या सुट्टीत डॉक्टरांना दाखवूया. तपासणी करून घेऊन काय म्हणतील ते उपाय करूया. विषय संपून मी कामाला लागलो. संधी साधून दादानं स्मितालाही हे सगळं समजून सांगितलं. स्मितानं तेही मला सांगितलं आणि दिवाळी सुट्टीत तपासणी करून घेण्याचं आणखी पक्कं करून टाकलं. दुपारच्या लेखन वाचनाच्या वेळी मी बाहेरच्या ऐसपैस खोलीत बसलो होतो. दादा जरा बाजूला खिडकी शेजारी जमिनीवरच जाजम टाकून बसत होता. आताशा तो समोर बसला की त्याची मला चिंता वाटू लागली. त्याच्या मनात आपल्याला मुलगा नाही म्हणून खोलवर चिंता लागून राहिली आहे या कल्पनेनं मी अस्वस्थ होऊन जाऊ लागलो. तो समोर असल्यावर तर तोच विचार माझ्या मनात येऊ लागला. माझं वाचन लेखनावरचं लक्ष उडू लागलं. पीएच डीचा प्रबंध तर अगदी थोडा राहिला होता. त्याची सर्व प्रकारची विद्यापीठीय मुदत जवळजवळ संपत आली होती. त्यामुळं येत्या तीन चार महिन्यात तो कोणत्याही परिस्थितीत पुरा करण्याची निकड होती. अशावेळी चित्त एकाग्र करून झपाट्यानं वाचन आणि लेखन करण्याची घाई होती.
तोंडाला कुलूप घातल्यागत दादा बराच वेळ माझ्यासमोर बसला होता. मी म्हणालो, दादा सांज झालीया, बाहेर जाऊन कुठंतरी फिरून ये जा. कुठं जाऊ? मला बी बाहेर जावंसं वाटतंय, घरात बसवत नाही. कोंडून ठेवल्यागत वाटतंय बघ. पुण्यात किती बी लांब लांब गेलं तरी मोकळं रान कुठं नाही. नदीच्या काठाकाठानं कुठंतरी मळीचं रान लागलं म्हणून लांब लांब जाऊन आलो. मोकळं रान असं नाहीच बघ. जत्रा सुरू असल्यागत सारखी माणसाची दाटीवाटीच लागती. कुणी वळखीचं नाही. बरं वळख काढावी म्हटलं तर कुणी बी शेतकरी वळणाचं माणूस दिसत नाही. सगळी शिकली सवरलेली, चाळशीवाली, निघडीची कापडं घालणारी माणसं दिसतात. मग कुणासंग बोलू? माणसासंग बोलण्याची, काहीतरी कामासाठी कुणासंग तरी गप्पा मारण्यासाठी बाहेर पडायचं असतं अशी आतापर्यंत ती दादाची समजूत होती. नुसतं हवा खाण्यासाठी, पाय मोकळं करण्यासाठी बाहेर पडायचं असतं हे बैठ्या मध्यमवयीन माणसाचं वळण त्याला माहीत नव्हतं. ते त्याच्या अंगवळणी कधी पडलं नव्हतं. उलट दिसभर बाहेर काम करून घरात येऊन निवांत बसणं, हातपायाला इसवाटा देणं ही त्याची सुखाची कल्पना होती हे माझ्या ध्यानात त्यावेळी आलं. मी म्हणालो, रस्त्याच्या कडेनं फुटपाथ असतोय, त्यावरनं नुसतंच लांब चालत जावं. अंगाला मोकळं वारं लागतंय, माणसं दिसत्यात, जीवाला बरं वाटतंय. एका जागी बसून अन्न पचन होत नाही, करपट ढेकर येत्यात, अन्न पोटात आंबून जातंय. नुसतं काय पोरीसनी घेऊन फिरायला गेलं पाहिजे असं नाही, एकटं बी जायला हरकत नाही. पोरी खेळायच्या नादाला लागल्या, तू जरा तासभर बागत देवळात नाहीतर नदीच्या घाटावर जाऊन ये जा. बरं. दादाचा नाईलाज झाला. हातपाय तोंड धुवून जा, हे दोन रुपये बरोबर असू देत. कुठं चिरमुरं शेंगदाणं दिसलं की खायला घे, तुला आवडत्यात नव्ह ते. त्याच्यावर कुठं चहा प्यावासा वाटला तर पी. त्यानं तोंड हातपाय धुतलं, ताजंतवानं होऊन बाहेर जायला निघाला. तो गेला की मी निश्चिंत मनानं कामाला लागलो. पण अर्ध्या तासातच तो परत आला. असू दे, आज पहिला दिवस आहे, हळूहळू फिरण्यातला आनंद कळेल, सवय लागेल, मग जाईल तासभर, असं मनाशी म्हणून मी गप्प बसलो. दोन तीन दिवस झाले त्याचा बाहेरचा वेळ हळूहळू कमी होऊ लागला. बाहेर जाऊन आलो हे जणू दाखवण्यासाठी तो दहा पंधरा मिनिटात परत येऊ लागला. पुन्हा घरात बसून राहू लागला. चौथ्या दिवशी सांगितलं, आता पाच वाजल्यात, तास दीड तास फिरणी सहा वा सहा साडेसहापर्यंत परत ये. लगेच परत येऊ नको, लांब लांब फिरून ये, हातपायात मग रक्त चांगलं खेळतं, तरतरी येती. दादानं प्रचंड नाईलाज दाखवला. मला थोडंसं वाईट वाटलं, पण इलाज नव्हता.
त्याशिवाय त्याला सवय पडणार नाही हे ध्यानात आलं. विश्रांती घेऊन दुपारी चार वाजता कामाला लागत होतो. दादाही दुपारी झोपत असे. दुपारी चांगला दोन अडीच तास झोपे. पण मी त्याला माझ्याबरोबर तासभर विश्रांती घेतली की उठवत असे. उठून हातपाय धुवून बाहेर पाठवत असे. हळूहळू दुपारी तो मी उठलो की उठू लागला. न सांगता बराच वेळ बाहेर जाऊ लागला. नकळत माझ्या मनात शंकेची पाल चुकचुकू लागली. दादाला असं तरी वाटलं नसेल की मी त्याला मुद्दाम बाहेर घालवतो आहे. त्याला असं तरी वाटलं नसेल ना की मी लेखन वाचनाला निवांतपणा पाहिजे म्हणून मी त्याला बाहेर काढतो आहे. त्याला असं तरी वाटलं नसेल ना की माझ्याशी कुणी छानछोकी माणसं बोलायला येतात, त्यांच्यासमोर आपल्यासारख्या अडगरानं दर्शन नको म्हणून मी त्याला फिरायला लावून देतोय. दादाच्या हळवा झालेल्या, भावनाप्रधान झालेल्या मनाची मला काळजी वाटू लागली. कुठं जायचं त्यानं? नुसतं इमारतीचं जंगल पसरलेलं भोवतीनं. हे शहर त्याला परकं परकं वाटत असणार. गावाकडं त्याच्याशी बोलणारी माणसं त्याला पावला पावलाला भेटत होती. ती शेतीविषयी, पिका पाण्याविषयी, गुराढोराविषयी, कुणाची किती पिकं याशिवाय गप्पा मारत होती. आसपास सगळी असतील आपली माणसं. गावाबाहेर पसरलेली भरपूर रानं गावदरीकडनं लांबवर दिसणारी. गुरंढोरं, झाडं-काडं त्याला इथं भेटत नाहीत. कष्ट मशागतीची चर्चा करण्यात त्याला जन्म गेलेला. इथं फक्त चर्चा होते नाटक सिनेमाची, नोकऱ्यातल्या पगाराची, मिळणाऱ्या डिफरन्सची नि वाढलेल्या महागाई भत्त्याची. यातलं त्याला काय कळणार आता? तर मित्रांनो, आजच्या भागामध्ये मी आपला इथेच निरोप घेते. भेटूयात पुढील भागामध्ये. पण तत्पूर्वी आपल्याला वाचन कसे वाटले किंवा ही कादंबरी कशी वाटत आहे याचे अभिप्राय मला कमेंटद्वारे नक्की सांगा. तर चला मग, मी आता तुमचा इथे निरोप घेते. भेटूयात पुढील भागामध्ये. धन्यवाद.